नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांनो, अतिवृष्टी तुमच्या शेतातील सिंचन विहीर खचल्या आहेत का? तर आता काळजी करू नका, कारण सरकार देत आहे थेट तीस हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत. बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र शासनाने खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस साठी मोठा निर्णय घेतला आहे. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता सिंचन विहीर दुरुस्तीकरता आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. याच्यामध्ये पात्र कोण राहणार आहे? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या विहीर अतिवृष्टीमुळे खचल्या किंवा बुजल्या आहेत आणि त्यांचे पंचनामे झाले आहेत ते देखील इतर पात्र ठरणार आहे. मित्रांनो, अर्ज कसं करायचा? तर संघटित गट विकास अधिकाऱ्यांकडे लेखी अर्ज करावा. अर्जासोबत सातबारा उतारा जोडणं बंधनकारक आहे. मित्रांनो, याच्यामध्ये मदत किती मिळणार? शासन दुरुस्तीसाठी कमाल तीस हजार रुपयेपर्यंत सहाय्य निधी देणार आहे. सुरुवातीला पन्नास टक्के म्हणजे पंधरा हजार आगाऊ दिलं जाईल. काम पूर्ण झाल्यावर उर्वरित रक्कम दिली जाईल. त्याच्यामध्ये तपासणी प्रक्रिया कशी राहणार? पी टी ओ किंवा कृषी सहाय्यक मिळून कामाची तपासणी करतील. विहीर दुरुस्त झाल्यानंतर जिओ टॅग आणि फोटो अपलोड करणं पण आवश्यक आहे. शेतकऱ्यांनो, तुमचं नुकसान दुरुस्त करण्याची हीच वेळ आहे. तुमचा गट विकास कार्यालयात त्वरित अर्ज करा आणि शासनाची मदत घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi Kopra चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.